पाकळी दीजिए. बस. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुत स्तुन्वन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर् गायन्ति यं सामगा. ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तन्न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. कृष्ण गोपाल हरे दीनदयाल हरे कृष्ण गोपाल हरे दीनदयाल हरे.
कृष्ण गोपाल हरे दीनदयाल हरे. कृष्ण गोपाल दीनदयाल हरे.
रथ हाके रणभूमि में और कर्म योग के मर्म बताए. रथ हाके रण भूमि में और कर्म योग के मर्म बताए.
अजर अमर है परम तत्व यूं काया के सुख दुख समझाए। सखा सारथी शरणागत के, सखा सारथी शरणागत के, परम कृपाल हरे, दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे।
हरे कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे।
श्याम के रंग में रंग गई मीरा रस खान कुरस की खान हुए। श्याम के रंग में रंग गई मीरा रस खान को रस की खान हुए। जब से आंखें बंद करी तो सूरदास ने दर्श किए। मात जसोदा ब्रज नारी के, मात जसोदा ब्रज नारी के, माखन चोर हरे, दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे,
कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे,
दीन दयाल हरे, दीन दयाल हरे.
हरे दयाल हरे।
आनंदाची आला नंदाची ये घरी, आनंदाची आला नंदाची ये घरी,
आनंदाची आला नंदाची घरी,
आनंदाची आला नंदाची ये घरी.
आनंदाची आला नंदाची घरी,
केशव मुरारी नाम ज्याचे,
शिव मुरारी नाम जाचे, शिव मुरारी नाम जाचे.
याच्या खेळण्याने खळ नष्ट झाली,
खेळ याने खेळ नष्ट गेला,
याच्या खेळण्याने खळ नष्ट झाली.
याचा खेळ त्याने खेळ नष्ट झाला.
ब्रह्मादिक आले पायापाशी,
ब्रह्मा कृष्ण आले पाया पाची, ब्रह्मा कृष्ण आले पाया पाची.
गोकुळात त्याने केला होता काला, भिकामने झाला तृप्त जीव. श्रीमद्भागवत कथा महंत श्री कळमकर बाबांनी तुम्हाला ह्या ज्ञानगंगेमध्ये न्हावून काढलेलं आहे. जयपूरमध्ये एक वेगळं चैतन्य, वेगळं वातावरण निर्माण झालं. असा कार्यक्रम झाला पाहिजे असं मला खूप दिवसापासून वाटत होतं. या कथेची जास्त गरज आहे आज, कारण कथा कधी कालबाह्य झालेली नसते. आता बैलगाड्याची गरज नाही समजू शकतो आपण, पर्याय आहे त्याला. जात्याची गरज नाही समजू शकतो आपण, त्याला चक्की आहे. पाणी शेंद्याची गरज नाही आपण समजू शकतो, नळ आलेले आहेत. बऱ्याच गोष्टी कालबाह्य झालेल्या आहेत. घरात बदल, माणसात बदल, कपड्यात बदल, सगळ्यात. कथा बदलता येत नाही, कारण कथा नित्य नूतन असते. चित्रपट खूप वर्ष नाही पाहू शकत तुम्ही, खूप दिवस नाही पाहू शकत, कथा नेहमी लागते. दरवर्षी आपण भागवत लागतो, नित्य नूतन असतं ते. कृष्ण आत्ताच ताजा वाटतो, टवटवीत वाटतो. तो शिळा झालेला नाही, मूल्य शिळं झालेलं नसतं. नोटा बाद होत असतात, सोनं बाद होत नाही. नोटा आपापल्या देशामध्ये चालतात, सोनं सगळीकडे चालतं, कारण सोन्यामध्ये मूल्य आहे. तुम्ही गाडी आणली, पंधरा वीस वर्षांतर जुनी होते, विकल्या जात नाही, भंगार होते, किलोमध्ये विकता. गाडीच्या आधी जी तुमच्या ऐंशी वर्षाची आई असते, वडील असतात, ते जुने होत, आई वडील जुने कधीच होत नाहीत. केस पिकलेले असतील, सुरकुत्या पडले असतील चेहऱ्यावर, दात पडलेले असतील, चालता येत नसतील, पण जुने होत नाही. जुने का होत नाही? सोनं जसं जुनं होत नाही याला कारण जसं आहे, सोने म्हणजे तेज आहे, कधी संपत नाही, ते जळतही नाही. रावणाची लंका जळाली, मग सोनं कसं जळालं? ती सोन्याची नव्हती, सोन्यासारखी दिसत होती, पिवळी धमक मातीसारखी ती होती.
सोनं लवचिक असतं, जे चांगलं असतं ते लवचिक असतं, ज्याच्या अंगमध्ये अहंकार असतो ते लवचिक नसतं. बाप कधी बी मुलगा रुसून गेला, भांडून गेला, मुलगा नाही आला भेटल तर बाप शोधायला जातो. लवचिक असतो तो, ममतेने तो लवचिक झालेला असतो. टिकाऊ असतं तिसरं कारण. लोखंडाला मारायची गरज नाहीये, त्याला गंज लागलं की त्याचं तेच मरत. सोनं मरत नाही. सोन्याला किंमत एवढी काय, ते कधीच मरत नाही, ते गंजत नाही. मातीत असेल तरी गंजत नाही, आगीत टाकलं तरी जळत नाही. असं असतं मूल्य. आजही आपण आठवतो ना की जुन्या काळामध्ये हे चांगलं होतं, ते चांगलं होतं, आता ते नाही आहे. असं मूल्य हरवत चाललं असं आपल्याला आता जाणवायला लागलं की मूल्य हरवत चाललेलं आहे. अखंड असलेलं गाव आज माणूस तुकड्यामध्ये वाटलं जातो आहे. गाव अखंड होतं, आज घर अखंड नाही, प्रत्येकाची वेगळी मतं आहेत. अपूर्ण आहे माणूस, माणूस परिपूर्ण नाही आहे. पूर्वी आश्रमातून बाहेर पडलेला माणूस परिपूर्ण असायचा. चौसष्ट विद्या तो शिकायचा, चौसष्ट विद्येचा अभ्यास असायचा. आणि म्हणून कर्ण बाहेर पडल्यानंतर रथाचं चाक उचलण्याचा प्रयत्न करतो, ताकद आहे त्याच्यामध्ये. भीम बाहेर पडल्यानंतर तो स्वयंपाक सुंदर करतो. अर्जुन आश्रमातून बाहेर पडल्यानंतर त्याला नाचायचे शिकवलेलं असतं. बृहन्नडा होतो आणि नाचतो सुंदर, मृदंग वाजवायचं शिकवलेलं असतं. आमचा अर्जुनही मृत तबला वाजवायला आहे.
वा वा.
परिपूर्ण माणूस. आपल्याला हे येतं तर ते येत नाही, ते येतं ते ते येत नाही. आणि म्हणून कृष्णाकडे आम्ही परिपूर्ण म्हणून पाहतोय, पूर्ण नाही आहे. पूर्णाच्या पलीकडचा टप्पा परिपूर्ण, परिपूर्ण आहे कृष्ण, काय नाही त्याच्यामध्ये, सगळंच आहे. आमच्या घरी मुलगा आला, आमच्या घरी मुलगी आली, सुख आलं आमच्या घरामध्ये. कृष्णाच्या घरामध्ये काय आलं, वसुदेवाच्या घरामध्ये काय आलं? आनंद आला. आनंद, आनंद कळतो तुम्हाला? आनंद शब्दाचा अर्थ आहे तुम्ही स्वतःला सगळं विसरता आणि पूर्ण सुखामध्ये असता, त्याचं नाव आनंद आहे. ज्ञानेश्वरीत म्हटलं, मी आणि माझे पण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तोचे संन्यासी जाण निरंतर.
सगळं विसरण्यासाठी सगळं चांगलं असावं लागतं. आपल्याला थोडंसं बरं वाटतं, बरंच विसरलेलं नसतं. आनंद झाल्यानंतर आपण म्हणतो की सर ते काम झालं असतं बरं झालं असतं. म्हणजे विसरले नाही तुम्ही, ते डोक्यात आहे तुमच्या, ते काम झालेलं नाहीये. आनंद त्याचं नाव आहे. दुःखाच्या पलीकडे सुख आहे, सुखाच्या पलीकडे आनंद आहे. आणि म्हणून कृष्ण जन्माचं वर्णन करत असताना त्या घरामध्ये काय आलेलं आहे? आनंद आलेले घरामध्ये, कृष्णाच्या घरामध्ये आनंद आले. आनंदाची आला नंदाची घरी, केशव मुरारी नाम ज्याची, केशव मुरारे नाम ज्याचे, केशव मुरारी नाम ज्याची. आनंद.
आनंदाच्या घरी नंद आला घरी, केशव मुरारी नंदाचे, केशव मुरारी जाते, केशव मुरारी नंदाचे.
वसुदेवाच्या घरामध्ये काय आलं? आनंद आला. सुख संपत, दुःख संपत, आनंद संपत नाही. आणि मग कृष्ण जीवनामध्ये जे जीवन आहे ना पूर्ण, प्रत्येक क्षणाला आनंद असं वाढताना आपल्याला दिसतोय. त्याचा चेहरा कधी कोमेजलेला नाही, त्याचं हसणं कधी थांबलेलं नाही, चेहऱ्यावरची प्रसन्नता. तो रडताना बी इतकं सुंदर हसतो. यशोदामय्या त्याला माती खाली म्हणून मारते, तितका सुंदर असतो, इतका सुंदर तो रडतो, सुंदर रडतो. यशोदामय्या म्हणते रड बेटा, मला ब्रह्मांड पाहू दे. रडतानाही तो ब्रह्मांड दाखवतो. आपले मुलं रडतात तर ब्रह्मांड आठवतं आपल्याला. त्याच्या क्षणा क्षणामध्ये आनंद आहे, कणा कणामध्ये आनंद आहे. तो ज्या स्थितीमध्ये आहे त्या स्थितीमध्ये आनंदी आहे तो. आनंद शब्द गूढ आहे, लक्षात ठेवा, समजून घ्या तो आज शब्द, त्या शब्दावर जास्त जोर देतोय मी. माणसं सुखी आहेत तो आनंदी नाहीत. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुझे शोधून पाहे. समर्थ रामदासांनी हा प्रश्न केला जगाला, आणखी उत्तर नाही दिलं कोणी, पण त्याच काळात उत्तर दिलं तुकाराम महाराजांनी. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत सो.
डुलत सो
आनंद आहे आणि डुलतोय मी. तुम्ही नाचता त्यावेळेस तुम्ही डोलत असता, तुम्ही त्याच वेळेला नाचता, खूप आनंद झालेला असतो.
खरं तर मुलगा घोड्यावर बसलेला असतो नवरदेव म्हणून, बाप खाली असतो. यातली विषमता मला खाली ठेवलं, मुलाला वर बसवलं, डोक्यातून निघून जात. बाप प्रतिष्ठित असतो, सभ्य असतो, त्याचं बसणं उठणं गांभीर्य असतं, पण तिथं सगळं विसरतो आणि तो सुद्धा नाचायला लागतो. लग्नामध्ये तो कधी नाचतो की विसर पडल्यानंतर, विसर पडला की तो नाचायला लागतो. म्हणून सर्व गोष्टींचा विसर. आपण सुखी तर नाही पूर्ण आनंदी कधी होणार आपण? सगळं बरं आहे पण विहिरीला पाणी बा, सगळं बरं आहे पण ते पूर्वीचं लग्नच होत नाही, नाही सगळं ठीक आहे पण ते अमुक कामच झालेलं नाही, नाही सगळं ठीक आहे पण ते माझी तब्येतच बरी राहत नाही. आनंदी माणूस म्हणत नाही, नाही म्हणत. हा आनंद जेव्हा द्वापारयुगामध्ये संपलेला आहे, ओसरलेला आहे. आता जे वातावरणाला सुरुवात झाली ही तर कधी सुरुवात झालेली होती त्या काळामध्ये? झोपडीत राहणारा माणूस सुखी होता, आज कुठे आपण सुखी आहे? माऊलींची झोपडीच होती. मागे पुढे दाटे आनंद, ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे दाटे ज्ञानाचा उजेड, अंगणात झाड कैवल्याचे कैवल्य. ज्ञानाचा उजेड, प्रकाश. तुमच्या घरामध्ये प्रकाश आला, आनंद आला की नाही? ज्ञान आला, आनंद आला की नाही? आणि ह्या आनंदाला अधिष्ठान असतं ते प्रेमाचं असतं, ज्ञानापेक्षा प्रेमाचं असतं. आणि म्हणून चक्रधर स्वामींनी ईश्वराला नाव देत असताना आनंद तो असे एक सूत्र आहे, दोन सूत्र आहे. आनंद शब्द ईश्वर बोलीजे आनंद तो. प्रसंगासे प्रार्थबाईसा नावाची एक बाई स्वामींकडे आली. अडाणी बाई होती, काही कळत नव्हते तिला, ज्ञान नव्हतं, लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं. आली, बसली. बसल्यानंतर स्वामींनी तिला विचारलं, बाई तुम्हाला देव कळतो का? ती म्हटली नाही. सांगा ना. नकळत स्वामींवर जबाबदारी पडली. आता हिला आनंद सांगायचं तर कसं सांगायचं? शब्दातून सांगता येत नाही. गुळाची गोडी तरी शब्दातून सांगता येते का आपल्याला? गोड झालं, गोड होतं. गोड म्हणजे काय? नाही छान होतं, बरं वाटलं मला. बरं म्हणजे काय? नाही, त्याला शब्द भेटत नाही आपल्याला. म्हातारी बाई बसली, तिला देव समजून सांगायचं, कसं सांगायचं?
लहान लेकराला कसा सांगायचं, तू कसं कळेल त्याला, तिच्या भाषेत कसं सांगायचं, म्हाताऱ्या माणसाला कसं सांगायचं. आणि म्हणून प्रवचनकार समोर म्हातारे सगळे दिसले ना तर तेवढी ताकद येत नाही. तरुणांसाठी प्रवचन करायचं असतं आणि प्रवचन ऐकण्यासाठी तुमच्या तीन गोष्टी महत्वाच्या लागतात, मन, मनगट आणि मेंदू. कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली ना, अर्जुन तरुण होता, तो म्हातारा नव्हता, त्याचं मन चांगलं होतं. अर्जुन शब्दाचा अर्थ आहे रुजू मनाचा. अर्जुन म्हणजे सरळ, आणि म्हणून गीता त्याला सांगितली, धर्माला सांगितली नाही. धर्म इतका सरळ नव्हता, अर्जुन सरळ होता. अर्जुनाला गीता सांगितली. म्हाताऱ्या माणसाचा तो विषय नसतो, बरंच विसरलेलं असतं, आठवण राहत नाही. म्हणून सरकार त्याला रिटायर करतं आणि त्याला सांगतं की तू आता दप्तर खराब करायला लागला, तुला आठवण येत नाही, तू घरी जा, अर्धे पैसे फुकट देतो तुला. ज्ञानाची लालसा महत्वाची. पण स्वामींचे जे शिष्य आचार्य नागदेव हे नेवाशाला बाजाराला गेलेले असतात आणि बाजारातून मग कधी येतील कधी नाही असं त्यांना वाटलं स्वामींना. हिला तर विचारलं की देव तुला कळतो का, ती नाही म्हटली. गढीवर गेले, बघितलं, दिसतोय का नागदेव? नाही दिसत. नाराज झाले, अनावर झाली भाषा बोलायची. काही भावना अशा असतात की ते इतके अनावर होतात की तुम्हीच त्यांना थांबवू शकत नाही. आता माझ्यासमोर माईक आहे, मी गाईन एखाद्या वेळेस मी बोलन, पण माझ्या बाथरूम मध्ये नाही बोलणार मी. पण जेव्हा आनंद होईल ना, माझी भावना अनावर होईल ना, त्यावेळेस तिथे मी गाय गीत गायला लागेल, तिथे मी भजन म्हणल. ठंडे ठंडे पाणी से नहाना, काय म्हणायचं भजन म्हणल, ती भजन म्हणण्याची जागा आहे काय? पण तुमची अनावर प्रेम जेव्हा अनावर होतं ना, ते सगळं सगळं विसरत स्वतःला. आले परत मठामध्ये, बाई बसलेलीच आहे. सांगा ना, हिला कसं सांगू? परत गडीवर गेले, बघितलं, नाही आला नागदेव. पता सांगणं गरजेचं आहे. स्वामी म्हणाले, बाई देव पाखाणाचा नव्हे. वेगळ्या पद्धतीने तिला सांगितले, देव पाखाणाचा नव्हे म्हणजे पाषाणाचा नाही.
देव पटीचा नव्हे, पाषाणाचा असला तर फुटेल, पटीचा असला तर फाटेल. देव चांदीचा नाही, देव सोन्याचा नाही. तेवढ्यात आचार्य नागदेव येतात, ते बसतात. भाषा बदलते स्वामींची. आणि लीळा चरित्रातलं हे जे वर्णन आहे ना, अप्रतिम वर्णन आहे. कारण वारकरी संप्रदायाने सुद्धा जे देव वजा केलेले नाही, हेंद्री शेंद्री दैवते, स्वामींनी तेच केलेलं आहे. बांधावरची देव, कोंबडं मागणारी देव, बकरं मागणारी देव, वारकरी संप्रदायाने चांगलं काम हे डोक्यातून काढून टाकले. पंढरीची वारी आनंदानं करतील, शेंद्रेची वारी नाही करणार. डोक्यातला कचरा काढून आपण काही चांगलं करण्यासाठी, अंथरून टाकण्यासाठी, असं स्वामींनी तिच्या भाषेत तिला सांगितलं. राष्ट्रसंत तुकडोजींनी हा मुद्दा उचलला. खरं तर महानुभावांनी उचलायला पाहिजे होतं, परंतु सामाजिकता कमी पडली आणि तुकडोजी महाराजांनी भजन केलं याच्यावर. दगडाचा देव त्याला वडराच भ्यो, दगडाचा देव त्याला वडर,
हात दगडाचा देव त्याला वडराचा भेव,
दगडाचा देव त्याला वडराच भ्यो,
दगडाचा देव त्याला वडराच भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भ्यो,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव.
देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही.
नाही रे देवाचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
मन नाही भाव म्हणे देवा मला पा,
देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजार.
बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.